नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर वर्षभर आपण गायींचे, म्हशींचे, कालवडींचे तसेच बैलांचे, खोंडांचे बाजार पाहत असतो. तर पहिल्यांदाच आपण अकलूजचा घोडे बाजार पाहणार आहोत. तर आतापर्यंत घोडे आपण रेसमध्ये, टी व्हीवर किंवा लग्नात वगैरे नाचवताना पाहिलेत, परंतु ॲक्च्युली घोड्यांची किंमत किती असते, त्यांच्या जाती किती प्रकारच्या असतात, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, बोला. अतुल मोहिते.
हा घोडा तुमचा आहे का?
हो, माझा आहे.
बरं, दाताला वगैरे कसा आहे?
आता चार दात आहे.
चार दात आहे. याची काय किंमत होईल?
हा, मी सात लाख रुपये किंमत सांगतो.
सात लाख रुपये किंमत सांगता. फायनल द्यायचा काय होईल तर एखादा गिरायक?
चार साडेचारला देणार.
चार साडेचार लाख. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नऊ शहाण्णव नव्वद तीनशे दोन तीनशे दोन.
शहाण्णव नव्वद तीनशे दोन तीनशे दोन. गाव कोणतं?
अकलूज.
अकलूजच आहे. कोणत्या जातीचा आहे हा घोडा?
हे मारवाड आहे, हे स्टेलियन आहे.
शेडी आहे.
शोला होता आता.
बर.
हा,
या जातीमुळं ह्याला द्यायचं का? ह्याच्यात अजून काय पाहतात घोड्यामध्ये? तर
ह्याच्यात सगळ्यात चांगले गुण आहे.
चांगले
घरी असाच मोकळा असतो आमच्यात.
घरी असं मोकळा. किती घोडे आहेत आपल्याकडे?
चार.
घोड्यांचा व्यापार आहे आपल्या.
व्यापार धंदा आणि शौकनं सांभाळतो तो.
तर जर कोणाला पाहिजे असतील तर ते यांच्या बरोबर संपर्क करू शकताय. बरेच घोडे यांच्याकडे आहेत. तर मारवाड जाती हा घोडा. घोड्यात किती प्रकार येतात तर?
भरपूर प्रकार आहेत. मारवाड येते, पंजाबी येते, सिंधी येते.
शिंदे टॉपचा कोणता चालतो सगळ्यात?
मारवाड.
मारवाड चालतो. त्या बाजारात तर किती घोड्या आलेत आता?
साधारण पाचशे असतील.
पाचशे घोड्या.
हा.
चालतं. धन्यवाद.
म्हणजे आता विचार.
कशामुळे एवढी किंमत ह्या घोड्या?
हे पॅलेस लाईनचा घोडा आहे.
पॅलेस लाईनचा जुन्या राजस्थानमध्ये.
हम्म, जुन्या वंशावळीतला, राजखानदानातला, राजस्थानमधला, उदयपूर पॅलेस लाईन.
गाव कोणतं राजस्थान? उदयपूर palace line.
त्याचा आजोबा राज तिलकचा आहे, गजराज म्हणून.
हो.
हम्म.
घोड्यांच्या नेमकं जातीवरून मग किमती ठरवल्या.
हा, मारवाड वंशावळीवर ठरते ते.
बर, हा म्हणजे रेसला वगैरे चालणार का आपल्या शोसाठी?
हो, नाही, शो साठी आणि ब्रिडिंगसाठी, बच्चे काढायला.
शोसाठी वेडिंग चालतंय, ठीक. वेडिंग साठी तरी काय प्राइस राहते?
एकावन्न हजार रुपये फी आहे माझीवर सोडायची.
एकावन्न हजार रुपये. मग तुम्ही वेडिंग साठी पण असं वापरता?
ब्रिडिंगसाठी पण वापरतो, पण अजून चालू केलं नाही.
ब्रीडिंग साठी.
अजून वय अजून नाही, अजून लहान आहे अजून.
दाताला कसं आहे?
चार दात आहे.
चार लाख.
हम्म.
म्हणजे ब्रीडिंग साठी आणि वेडिंग साठी पण चालेल.
दोन्ही.
तर संपर्क करू शकता मित्रांनो. सर्व प्रकारची माहिती तर ज्यांना वेडिंग साठी पाहिजे, ब्रीडिंग साठी पाहिजे तर एकदम.
टॉप क्वालिटीचा घोडा आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काय घोड्याची किंमत होईल का?
अकरा लाख.
अकरा लाख पलीकडले. कोणत्या जातीचा आहे घोडा?
त्याचे मारवाडा.
मारवाड. हा मधला कोणत्या जातीचा?
हे पण मारवाडमध्ये आहे.
मारवाड. कडक?
गुजरात.
गुजरात. त्याची काय किंमत होईल?
त्याची तीन लाख.
तीन लाख रुपये. द्यायचं घ्यायचं नाही?
द्यायचं बा हिशोबानं आलं तर द्यायचं.
मोबाईल नंबर सांगा बरं.
Seven seven nine eight nine zero three triple seven.
Seven seven nine eight nine zero three triple seven. गाव कोणतं आपलं?
Akluj.
आपलंच आहे. नाव काय आपलं?
Yogesh Velapure.
योग पाहिजे.
बस सगळं.
होय, ह्या घोड्याची काय किंमत सांगा?
ह्या घोड्याचे आपण पाच लाख रुपये सांगतो.
पाच लाख रुपये. द्यायचे घ्यायचे काय?
घोडा आता साडेतीन लाख रुपये मागतील.
साडेतीन लाख रुपये मागते.
हा.
कोणत्या जातीचा आहे?
मारवाड जातीचा घोडा आहे.
मारवाडा जातीचा आहे.
हा.
बर, फायनल कितीला होईल ते?
दोन दात बच्चा आहे ना, आलं मिळा तर देऊन टाकायचा.
दाताला दोन दात आहे.
दोन दात आहे, चौसष्ट माप. हा.
दोन दात आहे म्हणजे अजून बच्चाच आहे.
हा.
चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय, तर या घोड्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर दाताला कसा आहे घोडा?
चार दांत की.
चार दात आहे.
हम्म इसकी छह लाख रुपए.
केवळ किंमत काय आहे? छह लाख रुपये.
हम्म बरेली, पंजाब.
कहाँ से हो आप? बरेली, पंजाब. तर पंजाबचा आहे. तर मराठी थोडी थोडी येते. किंमत सहा लाख. फायनल द्यायची कितीला? फायनल कितीला होईल?
साढ़े चार का.
साडेचार लाख. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
तिरासी तिरानवे जीरो दस पाँच सौ इक्यासी.
इंग्लिश में बताओ.
तिरासी तिरानवे जीरो दस पाँच सौ इक्यासी.
तिरासी तिरानवे झिरो दस पाच सौ एक्क्याऐंशी. तर हिंदीमध्ये नंबर सांगितलेला आहे त्यांनी.
हम्म
तर अं, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. कोणत्या जातीचा आहे हा घोडा?
मारवाड़.
मारवाड. म्हणजे हा ब्रीडिंग साठी चालतो का वेडिंग साठी चालतो?
हम्म जो जो, जो जैसा तुम बोलो वैसा इस्तेमाल होगा.
तर तर पाहिजे काय?
बस बांध दे, बांध दे रे, बांध दे.
हा, नमस्कार.
काय सांगता, या घोड्याची किंमत काय होते?
काय सांगायचं?
साडेपाच लाख.
साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाख. आपलं नाव आणि परिचय सांगा बरं.
तू सांगू, मला सांगू.
सांगा बरं.
बस बस.
बस.
सांग सांग तू सांग. हा.
भैया तांबोळी राखो.
वेळापूर.
वेळापूर.
हा.
घोड्याची साडेपाच लाख रुपये फायनल किती पर्यंत होईल?
हा.
तीन चार लाख रुपये तर वाकडी करणार आपल्याला.
तीन सात तीन सत्तरला मागतात. कशाला? वरातीला का शर्यतीला, कशाला?
वरासाठी राहील शेवटीसाठी.
केले सुद्धा आहे ते ना, रिंगला सुद्धा उभा केलता.
टेनियन सुद्धा आहे. हा, शो साठी. बस.
तर हाईट वगैरे घोडे कोणत्या जातीला आहे घोडा?
मारवाड मध्ये.
मारवाडमध्ये.
मारवाड मध्ये.
घोड्यांच्या सगळ्या टॉपच्या जातींपैकी कोणती जात म्हणायची?
मारवाड.
मारवाड. हम्म.
मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाऐंशी अडुसष्ट त्रेसष्ट अठ्ठावन्न झिरो दोन.
शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठावन्न झिरो.
बाय ती गळ्यात लहान नाही तर मी सोडून घेणार आहे.